तर गुड मॉर्निंग गाईज. तर मी MANISH GULVI DAY FOUR तुमचं हार्दिक स्वागत. तर आज आम्ही वाराणसी सोडणार आहोत. अं, इकडच्या आम्ही डायरेक्ट दार्जिलिंगला जाणार आहे. बघू आता काय ही आता आमची हे याच्यात होतो आम्ही राहायला. तर गाईज, तर जाण्याची तयारी सिक्कीम. आता डायरेक्ट आम्ही दार्जिलिंगला थांबणार आहे.
नाही, चांगली कुठली म्हणजे बाईकवर स्पीडवर जास्त प्रॉब्लेम नाही देणार.
ती इन्स्टा थ्री सिक्स्टीवाली.
चावी जे त्यांना लॉक कर ना, लॉक चेक कर.
ओके, हा इन्स्टा थ्री सिक्स्टीवाली ती हल्ली डोले.
Okay sir.
चलो, आता ही गाडी जातो दुसरं सामान बघायला की राहिले का नाही राहिले. रूममध्ये एकदा फेरी मारून येतो आम्ही. बाकी तशी कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे म्हणून गाडी आमची तिकडे लावली लांब. बाकी आता
झाला का?
तर काय, आता आमचं बायकर्स रेडी झालं. या आमचा भाई.
ए स्टिकर भेटतील का आज?
हा स्टिकर भेटेल. गाडी धावा पहिले तुमच्या <laughs> तुमच्या गाड्या बघा पहिले.
गाड्या आमच्या सापच खालते बघू नको, जशी त्याच्यापेक्षा जास्त इनोवा करा बस तुमची. खालते नको, वरते बघ, बॉडी बघ, अख्खी साफ आहे.
नाही बाय, इनोवा.
हा तशी आता सध्या भाऊ अजून गाडी तर पोहोचलेली नाही, तो पोहोचल्यावर पहिले सगळ्यात पहिले गाडी पोहोचवेल.
बनारसी सिल्क साडी,
सांग ना त्याला, मग तू बोल ना तुझ्या ह्याचं म्हणजे कसं आपण फायनल तर होते ना कुठली सारी.
बनारसची स्पेशल. तर आमचे दादा सगळी इथं साड्या घ्यायला थांबले.
घ्यायला थांबल्यान
तर काही पसंत येत नाही, मग बायकोंना फोन लावले ना त्यावेळी त्यांचे.
ते धरा धरा फोटो पाठवले ना तिकडे घरा.
<laughs> बघू कसं. हा.
साडेचार हजार.
तर आमचा दादा पण आले. आता दादा कन्फ्यूज होईल कंची देऊ. <laughs> तर काही यो पांघरा, आता मला पांघराचा यूज समजेल का?
पांघरा घ्यायचं का?
कौशन टेन्शन मध्ये येऊ की पांघरा काय कामाचा.
गाडी उचल, गाडी उचल या साईडची. मागच्या उचल, मागच्या गाडी उचल.
चेन लूप करायला लावले आता गाडीचं
ए इकडे पकड, इथं पकड.
अशी अशी उचलू, उभी करू ना.
अरे पहिले एक हाताने स्टेअरिंग पकड. हा मागच्या उचल, मागच्या उचल फक्त.
हा, अरे पहिले उचलायला लागेल, मग पुढे वजन जायला लागेल ना.
यो यो पकड ना.
मागच्या उचलू. तू अशी बात करतोय.
कसा कसा जाय लाव का तिथं नाही, खालते लाव.
लावायचं कुठे भाई? जो कालावाला येतो
सायलेन्सरचे.
हा पाहिला का?
तो कसा थांब, आतमध्ये चालले थांब.
इकडे लाव, अजून मागं लाव थोडासा. त्याला अँगल बघून लाव.
सरळ जागेवर नको लावू.
अरे घुसड रहा अंदर, रुक जा.
तर गाईज, आता आम्ही आलो नाश्ता करायला. लग्न आमच्या जोडीलाच आहे, बाकी तीन माणसं आमच्या तिकडं के टी एम सर्व्हिस आहे. जाम गरम होत तिथं. कूलर चालू केलं, त्याचा पण गरम गरम वाफ मारतोय.
भैया पराठा बोलतो, तंदूर आहे तवा
आम्हाला वाटलं एसी असेल, काच बघून आम्ही घुसलो आतमध्ये.
एक आलू पराठा बोल सब देख रहे सबको
प्रँक झाला आता जोडीला.
आलू परवल का भाजी बनवा लेते. तो कौन सा भाजी है? छोले का भाजी है. थोड़ी
तर गाईज, आमचं आलू पराठा आले, एक पनीर भाजी, पनीर पुरी आणली, ते आम्ही खपवली.
जागेवर
तर आता आलू पराठा आले, शाकाहारी.
नाही काही लिहिलंच नाही गावाचं नाव.
Broadband services.
Cable network people आहे.
सत्यवान यांचा काफी फैला हुआ बिजनेस है,
अर्धा किलोमीटर पासून फायबर टाकीतले इथे, आता इथून आले तिथे सोडायचे समोरच.
काफी फैला हुआ बिजनेस है,
All India service,
all India service.
triple S broadband, proprietor Satyavan Tare. Bihar वालो, वाराणसी वालो कॉन्टॅक्ट करो. कुठपर्यंत आले वायर? आले आले.
इधर लगाना है सर वाईफाई.
इधर अंदर पेटी में बड़ा वाला राउटर लगाओ, फाइव जी वाला, नहीं तो सिक्स जी वाला राउटर लगाओ.
टेन जी टेन जी
दस दस किलोमीटर रेंज जानी चाहिए.
पचास किलोमीटर जाएगी, पचास.
तर गाईज, आम्ही
मामा तुम्ही धोका दिला.
बिहारमध्ये पोचलो.
वन भोजनला बसलो इथं.
बिहारमध्ये वन भोजनाला बसलोय आम्ही.
शिंगा वजन.
थम्सअप आणि शिंगा
वा, एक कनेक्शन पण टाकला वायफायचा आम्ही.
आणि खैराच्या पाऱ्याला इंजिनियर आणलेला, त्यांनी एक वायफायचं कनेक्शन जोडले.
इथं वायर होती, इथं
कनेक्शन टाकायला इथं.
इकडच्या वायर अख्खी ते लिंबाच्या झाडापर्यंत.
चार दिवस झाला भाऊने इंटरनेटला काम हात नाही लावला.
आज आज शिजवतात.
आज शिजवत होतं भाऊचं कवा वायरी रखता.
तर दुसऱ्याचं कनेक्शन तोडले,
सत्यवान दादा केबलवाले,
श्री समर्थ काय, श्री समर्थ ब्रॉडकास्टिंग
दुसऱ्याचं कनेक्शन तोडून इथं वायर लावले.
श्री समस्त broadband services.
आहे Brassband services, brassband services.
इथे तर लगीन नाही म्हणून आम्ही स्वतःचा ब्रास बँड पण खोलला.
तर गाईज, आता आम्ही चाललो पुढच्या प्रवासाला. जाम टाइमपास केले आम्ही दोन तीन दिवस.
तर आम्ही बिहारला आहे, बिहारला पा पटना में छे.
बिहार बॉर्डर.
सिक्किम कब पोहोचे छे क्या मालूम. तर गाईज, आमचे बायकर्सची वाट बघता, कवा सर्व्हिस सेंटरच्या येतात. अं, उद्या पाच पाच मिनिटावर आहे, बघू आल्यावर दाखवतो तुम्हाला. काही झालं आवरा टाइमपास करता नाही. हे आमचा शार्प शूटर आवरा टाइम असते का? Bhiwandi से आहे क्या?
Bhiwandi से है अभी.
अरे भैया, किधर जा रहे हो?
ये Bhiwandi के जैसे गाड़ी चलाता है. अरे ते आऊची ट्रक तुझी फट आहे, ती गाडी असते थोडी लोडेड घेऊन चाललो तर पुढं टर्न आहे लगेच.
अरे भाई, मग मी सिग्नल दिला त्यांना, त्यांनी बघले मला. अरे त्यांनी बघले मला.
Do you like to have some rest?
तसा नसतं. अरे भाई काय तसा नसतो.
हा, Do you like to have some rest?
No no we will continue.
एक गाडी चालू एकाच दीड घंटा मी चालवतो.
मी चालवतो ते.
कसं वाटलं भाई?
चल.
काय वाटायचं काय, भूक लागली का खाऊ का?
म्हणजे
वाट काहीतरी
तो चपलीन पाय बुजलो त्याचा साप.
दादा झोपले का अजून पण?
दादा वाट बघते गावसन तुमच्या. आम्ही गावसन ते झाराची तसे होतो.
रातचे चालव तू, तुझी गाडी मारू रातचे पन्नास शंभर किलोमीटर चालत जाऊ.
आयला मर.
ए इधर देख, इधर देख कितना है. बघ. सुयोगनी मयूरनी मेहनत घेतली आमच्या बायको स्टिकर्स लावायला.
हो सर.
दरवर्षी मी लावतो त्या.
हेल्मेटला नाही लावायचा.
का जाऊन दे ना,
नाही नाही, हेल्मेटला नाही.
काय
इकडे इकडे.
पाच रुपये देतो ना स्टिकर ते.
इकडे पाच रुपये बाई ना.
पाच रुपये देतो स्टिकर तो.
हे ना आपल्याला पाच आहे ना स्पीकर.
इकडे.
एक मी घेणार आहो,
अरे तो हेल्मेट लावतो.
अरे पण ठीक आहे ना, चार स्टिकर आहे ना, दोन बाईकला लावलं तरी आपल्याला पाच टोटल.
एक मी घेणार आहो.
Sir,
तर लागला बाई Sticker.
All the best.
For your bike.
Bikers लोकांचा आणि विवेकचा पर्सनल स्टिकर लागलेला.
Enjoy your ride.
चला, आता आम्ही बसतो गाडीमध्ये.
चला.
तर धन्यवाद तुम्ही गाडी बनवायला आल्याबद्दल.
चल जातो ब्रो.
एक मिनिट थांबा ब्रो, एअर काढू दे.
ब्रो काय पाचवा लोगो पण इथं लावला शिकवण दादांनी. योच शेवटचा राहिलेला,
वरलेला सुरलेला.
वरलेलं सुरलेलं लावून टाकलं.
थांब, मी थोडी हेल्प करतो, मला पण घे.
घेतला. या इथं पण चल ना.
रवी गुली तुझा मोबाईल. तास वाट बघितल्यानंतर आमचे रायडर्स आता आम्हाला भेटलेत. सकाळी बाईक बिघडलेल्या त्या आता आल्यात आणि आता आम्ही जर्नी स्टार्ट केल्या. तर सकाळी सहा वाजेपर्यंत गाडी चालवायला लागेल आम्हाला.
तर भेटूया आपण कुठे?
नॉनस्टॉप. आणि बघूया तर भेटूया आपण सिलिगुडीमध्ये उद्या सकाळी.
कुठे? सिली सिलिगुडीमध्ये सध्या बिहार उद्या सकाळी साडेसहा वाजेपर्यंत आम्ही पोहोचू.
सध्या आम्ही बिहारमध्ये, बिहार नंतर वेस्ट बेंगाल, वेस्ट बेंगाल मध्ये सिलिगुडी आहे. आता बघूया, रायडर आमचे सध्या फास्ट आहेत शंभरच्या स्पीडला.
आम्ही रात्री तुम्हाला जेवणाचं वगैरे दाखवतो दाखवू.
रात्री जेवण काय बनवते दाखवू. आज आजचे खूप सुयोग दादा,
हा
ओके सर.
काय वाटोला लावायचं ते लावा.
बाकी <laughs>
जेवायला पर्यंत आलो ना आज, उद्या संध्याकाळपर्यंत पोहोचतो मग.
अरे दाल खिचडी तर बनवायची तुला, खिचडी भात भात आहे वाट कांदा बटाटा असंच.
त्यावर टाइम वेस्ट.
आज ऑर्डर होईल का नहीं?
वो पूछ रहे हैं ऑर्डर होएगी या नहीं होएगी.
कब मिलेगा भाई? बहुत भूख लगा है. दस मिनट मैंने ठीक है, फिर से कैमरा लेके आऊंगा फिर. मी काय बोलता, अ सत्यानंदा, जेवण झाला ना आता? हा
जेवण मला तू बोललेला ना जेवल्या गाडी चालवते.
मस्त जेवण. कसा जेवणाची थोडी गाय होती, उपास लागणार होता म्हणून पटापट जेवण करून घेतला.
आता तू सांगशील झोपायला एक
म्हणून यो मनाला मना यो ओरडला, मनाला राग आलेला.
एक एक तासान एक तासान रवी सांगशील झोपवले मग.
नाही, मला राग नव्हता आला, मी टाइम बघत होतो तेव्हा हसता चेहरा दिसतोय.
राग नाही ते आमचं चालतं. हा.
तर काय आता आमचा जेवण झाले, आता आम्ही पुढच्या प्रवासाला निघतो. यो आमचा भाई ब्लॉगर प्रथमेश पाटील ब्लॉग. भाई ब्लॉग पडतील ना? <laughs> माझं तीन पडल्यान,
पडो का नाही पडो, टेन्शन घ्यायचं नाही. ब्लॉग चालू आहेत ते करत राहायचा.
जेव्हा पडतील तेव्हा पडतील.
ते आपल्या मेंबर्स मेमरीजसाठी असतात. आपण कुठे जातो, किती मजा करतो, ते फक्त आपल्यासाठी आपण ब्लॉगिंग करतो. पण आणि आपले जे फॅमिली मेंबर्स आहेत ते बघतात.
बरोबर. बाकी आता आमची गाडी निघतं, आम्ही चाललो.
बाकी आपलं काय ते
दादा तू गाडी चालवणार होता, बाईक चालवणार होता तू,
थांब, प्रायव्हेट प्रश्न. हा दुश्मन ना करे दोस्त ने वो काम किया है. जाऊ दे, त्याची इच्छा होते.
जर मयूर भाऊनी गाडी चालवली तर मी पण मागे बसणार होतो, आपण बोललेलो. आता तो गाडी चालवत नाही, मी मागे कसं बसू?
कुठं माग
बाईक वर
बाई गोष्ट पण
जाऊन द्या सकाळच्या बसू.
थांब जरा बाई,
<laughs>
आम्हाला पण दाखव.
बाजूचा माणूस पण चमकायला लागला.
बाजूचा माणूस माणसा चमक चमक चेहऱ्यावर.
दोन वाजेपर्यंतच गाडी चालवा, जास्त चालू नका. दोन वाजता थांबा.
दोन वाजता थांबायचा भाई. मी तर असं एक आपण
शंभर किलोमीटर चालव.
अरे एक अर्धा तास चालू.
शंभर किलोमीटर चालू आणि मस्त गाडी थांबून दे.
हा
म्हणजे दीड एक वाजेपर्यंत शंभर किलोमीटर होईल आपला.
तर तेच आता आम्ही निघतो. ती करायला लागेल जॅकेटमध्ये ना हे थंडी हवा घुसली पाहिजे
सत्यानंदा क्यू आर भेज.
अरे क्यू आर भेट नाही तर काहीच नाही सुटत.
आता.
पुढच्याला आपण
रांग लागली. अरे आता डांबर टाकले
रात्रीचे वाजलेले आहेत साडे तीन वाजलेले आहेत.
तीन रात्रीच्या वाजल्यात तीनच.
तीन. आणि ट्रॅफिक. नशीब पुढे आलो.
धोका लावला त्याला. हाय ये ट्रॅफिक वेस्ट बेंगॉल. आलोच भाई, लाईन आमची फास्ट चालली आता. गाडी किती स्पीडला, तीसच्या स्पीडला चाललो आता सध्या, म्हणजे समज ट्रॅफिक नाही आहे.
तर गाईज, आम्ही बंगाल, वेस्ट बंगालमध्ये पोचलो. बाकी टाइम तर झोपलेलोच होतो. अं, आता नऊ वाजले, एक तास पहिलेच उठलो आम्ही आता, कारण नवीन ब्लॉग बनवायला लागेल ना डे फायचा.
आणि आता वाटतं
तर डे फाय फोरचा ब्लॉग आता एंड करायला लागेल इथंच. तर कसं वाटलं नाईट प्रवास?
फुल नाईट एकदम तीन दोन घंटे झोपून आम्ही अखेरात गाडी चालवले. आता आमचा रायडर पुढे राहिले आणि त्या गावात आम्ही थोडं वेळानं बोलतो, थांबा.
थोड्या वेळानं म्हणजे डायरेक्ट डे फायच्या ब्लॉगमध्येच आपण भेटू. आताचा ब्लॉग आपण इथंच एंड करू. बाय.